पुण्यातल्या मध्यवस्तीत असलेल्या नाना चौकात रविवारी रात्री वनराज आंदेकरची हत्या झाली. वनराज हा अजित पवार गटाचा राष्ट्रवादीचा नेता आणि माजी नगरसेवक होता. त्याचे वडील सूर्यकांत आंदेकर हा आंदेकर टोळीचा म्होरक्या आहे. आधी गुंड गजा मारणे आणि आता Vanraj Andekar. पुण्यात नेमकं हे काय चाललंय असा प्रश्न कोणालाही पडेल. अहो, ज्या मुंबईची लोकसंख्या दोन कोटींपेक्षा जास्त आहे तिथे एवढ्या टोळ्या नाहीत, तर पुण्यात या कशा वाढल्या असा प्रश्न पडतो. याचंच उत्तर शोधायचा प्रयत्न करू, पण आधी चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त राजकीयच नाही तर गुन्हेगारी विश्वाच्याही बातम्या आम्ही तुम्हाला देऊ. तसंच आंदेकर टोळी कशी वाढली, का वाढली आणि पुण्यात अशा किती टोळ्या आहेत याचीही माहिती देऊ. यावर तुम्ही आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी प्रथमेश. रविवारी रात्री पुण्यात वनराज आंदेकरची हत्या झाली आणि Pune पुन्हा एकदा हादरलं. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्याची ओळख आता गुंडांचं शहर अशी व्हायला लागली आहे का, असा प्रश्न निर्माण होणारी परिस्थिती सध्या आहे. याला अनेक फॅक्टर्स कारणीभूत आहेत. त्यातल्या प्रत्येक फॅक्टरचा थोडक्यात उल्लेख करतो, पण त्याआधी आंदेकर म्हणा किंवा मारणे म्हणा, या छोट्या मोठ्या टोळ्या जन्माला आल्या कशा आणि त्यांना पोचतंय कोण असा प्रश्न निर्माण होतो. ज्येष्ठ पत्रकार प्रशांत आहेर म्हणतात की पुण्याच्या अवतीभोवती जमिनींच्या व्यवहारातून या स्थानिकांच्या टोळ्यांचा जन्म झालाय. Pune आजच्या घडीला देशातलं सगळ्यात वेगाने विकसित होणारं शहर आहे. शहर पसरत चालल्याने जमिनीला सोन्याचे भाव आलेत आणि यातूनच निर्माण झालेत भूमाफिया, तेही स्थानिक राजकारण्यांच्या आशीर्वादाने, कारण या राजकारण्यांना आर्थिक रसदही हेच भूमाफिया पोचवतात. वनराज आंदेकरवरचा हा हल्ला हा टोळी युद्धाचा भाग असल्याचं बोललं जात आहे. काही महिन्यांपूर्वी या टोळीने एकाची हत्या केली होती. त्या हत्या प्रकरणात चार्जशीट दाखल होऊ नये म्हणून पोलिसांवर दबाव होता. त्याच दबावातून धुमाळ नावाच्या ए सी पीने आत्महत्या केल्याचं पोलीस दलात बोललं जात आहे. म्हणजे काय, तर एका हत्येचं प्रकरण दाबल्यामुळे आत्मविश्वास वाढलेल्या आंदेकर टोळीच्या कारवाया वाढल्या होत्या आणि याला जबाबदार होते काही पोलीस अधिकारी. त्यांच्यावर कोणाचा दबाव होता हे समजलं नाही, पण आरोपपत्र काही दाखल झालं नाही. आंदेकरची हत्या त्याच्या दोन बहिणींनी त्यांच्या नवऱ्यासोबत हात मिळवून केल्याची तक्रार वनराजचे वडील सूर्यकांत यांनी दिली होती. हे वरवरचं प्रॉपर्टीचं भांडण वाटतंय, पण तपासाअंती खरं काय ते कळेल. पण या प्रकरणामुळे पुण्यातल्या गुंडांच्या टोळ्यांचा उच्छाद वाढला असून तो पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर गेल्याचं स्पष्ट होतं. याला कारणीभूत आहे ते पोलीस दलात असलेली बेशिस्ती. रश्मी शुक्ला या पुण्याच्या आयुक्त झाल्या आणि पोलीस दलातली बेशिस्ती वाढली असं पोलीस खाजगीत सांगतात. वरिष्ठ पातळीवरच्या पोलिसांची तूतू मेमे आणि वरिष्ठ पातळीवरचा भ्रष्टाचार यामुळे या टोळ्यांना मोकळं रान मिळालंय. पुण्यात पोलीस अधिकारी तर म्हणतात की चार खून झाले तरी चालतील, पण अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. मग पोलीस अवैध धंदे बंद करण्याच्या कामी झुंपले आणि भूमाफियांच्या टोळ्या मस्तवालपणे शहरात दहशत माजवत आहेत. हे सगळे भूमाफिया पुण्याच्या आसपासचे आहेत, सगळे मराठी आहेत, कोणीही परप्रांतीय नाही, कारण त्यांच्याकडे जमिनी नाहीत.
या गुंडांच्या टोळ्यांमुळे पुण्याच्या आउटस्कर्ट्समध्ये म्हणजे Pune शहराच्या परिसरात उच्छाद मांडलाय आणि याला जबाबदार आहे ती पोलीस यंत्रणा आणि स्थानिक राजकीय नेते. एवढं मोठं मुंबई शहर, पण तिथंही एवढ्या मोठ्या टोळ्या नाहीत. याचं कारण म्हणजे इथली पोलीस यंत्रणा सक्षम आणि सजग आहे. मुंबईत टोळ्या वाढल्या किंवा टोळी युद्ध वाढलं तर राज्याची नाचक्की होईल याचं त्यांना भान आहे. पण पुण्यातल्या पोलिसांना तसं वाटत नाही. तिथं गुंडांना पोसणं, नेत्यांकडून हप्ते घेणं आदी प्रकारांमुळे पुण्याच्या शांततेला धोका पोहोचतोय. पुण्याचे आयुक्त अमितेश कुमारांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी फेब्रुवारीमध्ये गजानन मारणे, निलेश घायवळ, बाबा बोडके, बंडू आंदेकर, टिपू पठाण, कंचिले अशा प्रमुख गुन्हेगारांसह पन्नास टोळ्यांमधल्या सुमारे दोनशे सदुसष्ट सराईत गुन्हेगारांना परेडसाठी पोलीस आयुक्तालयात हजेरीसाठी बोलावलं होतं. सर्व गुंडांना सोशल मीडियावर रील न टाकण्याची तंबी पोलीस आयुक्तांनी दिली होती. या दोनशे सदुसष्ट गुन्हेगारांना पुन्हा त्यांच्याकडून गुन्हेगारी कृत्य होऊ नये म्हणून बोलावण्यात आलं होतं. लोकसभा निवडणूक तर पार पडली, पण नंतर शरद मोहोळची भर दिवसा हत्या झाली आणि अमितेश कुमारांच्या प्रयत्नांना सुरुंग लागल्याचं स्पष्ट झालं. यातला बंडू आंदेकर हा रविवारी खून झालेल्या वनराज आंदेकरचा बाप. मागच्या वर्षी गणेशपेठेत टोळी युद्धातून एकाचा खून झाला होता. या खुनात त्याचा सहभाग होता. त्याच्यावर देखील मोक्काची कारवाई झाली, मात्र तो जामिनावर बाहेर आला. बंडू आंदेकर यांची राजकीय पार्श्वभूमी देखील आहे, त्यामुळेच त्याच्या विरोधात चार्जशीट दाखल होऊ शकली नाही. असे प्रकार होत असतील तर पुण्याच्या गुन्हेगारीला आळा कसा बसणार? हे असंच सुरू राहिलं तर पुण्यात विदेशी गुंतवणूक कशी होणार असा प्रश्न विचारला जातोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तसंच पुण्यातल्या गुंडगिरीच्या वाढीला कोण जबाबदार आहे, त्याला कसा आळा घालायचा हेही सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही अवघ्या पाच महिन्यात साडेआठ हजारांचा टप्पा घातलाय. हे प्रेम असंच राहू द्या. कृपया कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.